hingoli जिल्ह्यामध्ये उमरा, बोल्डा, सोडेगाव परिसरामध्ये अतिवृष्टीने शेतकऱ्याच्या पिकांचे अतोनात नुकसान होऊन वसमत जाणारा राज्य महामार्ग अतिवृष्टीने खचला. hingoli जिल्ह्यामधील उमरा फाटा ते बोल्डा फाटा वसमतला जोडणारा राज्य महामार्गावरील सोडेगाव जवळील राज्य महामार्ग रस्ता अतिवृष्टीमुळे खचला आहे व शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले असल्याने नुकसानग्रस्त भागाची पाहणी करताना शिवसेना जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, शिवसेना जिल्हा संघटक बाळासाहेब मगर, डॉक्टर रमेश मस्के, विधानसभा प्रमुख चंद्रकांत देशमुख, तालुका प्रमुख सखाराम उबाळे, मार्केट कमिटी संचालक राजू पाटील, सर्कल प्रमुख गणेश जाधव, सचिव अमोल काळे, कांता पाटील देवकर, बंडू गायकवाड व उमरा, बोल्डा, सोडेगाव परिसरातील शेतकरी, शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी होऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, hingoli.